नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 11 जानेवारी मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार, या दिवशी संध्याकाळी 21 वेळेस बोला हा मंत्र, अखंड लक्ष्मीचा वास तुमच्या घरात होईल. मित्रांनो, 11 जानेवारीला मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस सुद्धा आहे आणि शेवटचा गुरुवार सुद्धा आहे. विवाहित महिलांसाठी उद्यापनाचा हा दिवस असतो, व्रत पूजापाठ करण्याचा हा दिवस असतो. तर या दिवशी तुम्ही जीही पूजा मांडणी केली असेल किंवा केली नसेल, केली असेल तर पूजा मांडणी समोरच संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस 21 वेळेस तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. आणि जर पूजा मांडणी केली नसेल तर मग देवघरात बसून अगरबत्ती दिवा लावून हात जोडून 21 वेळेस हा मंत्र बोलायचा आहे. सगळ्यात आधी महालक्ष्मी देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची, सुख समृद्धीसाठी, अडचणी दूर करण्यासाठी, सौभाग्यासाठी, आरोग्यासाठी, शांततेसाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर महिलांनी हात जोडून सावकाश हळुवारपणे माता लक्ष्मीच्या या मंत्राचा जप 21 वेळेस श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने, सावकाश हळुवारपणे करायचा आहे. कारण हा शेवटचा गुरुवार आहे. माता लक्ष्मी नक्की तुमच्यावर प्रसन्न होईल, अखंड लक्ष्मी घरात येईल, घरात बरकत होईल, सुख समृद्धी नांदेल, ऐश्वर धनप्राप्ती तुम्हाला होईल. तर हा मंत्र नक्की तुम्ही फक्त 21 वेळेस बोलायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः. या मंत्राचा जप फक्त 21 वेळेस तुम्ही करू शकतात. कमीत कमी 21 वेळेस तरी याचा जप करायला हवा. आणि जर तुम्हाला जास्तीत जास्त करूशी वाटला तर मग तुम्ही संपूर्ण एक माळ या मंत्राचा जप केला तर अतिउत्तम. एक माळ केला तर खूपच चांगले, पण एक माळ जमत नसेल, कमीत कमी करायचं असेल तर 21 वेळेस तुम्ही हात जोडून या मंत्राचा जप तुम्ही अवश्य करा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना माता लक्ष्मी महालक्ष्मी पूर्ण करेल. आणि श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने या मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात नक्की होतो. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.